चला पटापट पटापट या व्हिडिओला लाईक करा बरं. तुमच्यासाठी आनंदाची अपडेट आहे माझ्या बहिणींनो. बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट, मोठा निर्णय घेण्यात आला. मोठा निर्णय काय घेण्यात आला ते पण सांगतो आणि लाडकी बहीण योजनेच्या पुढील पंधराशे रुपये संदर्भात माहिती मी तुम्हाला देतो. तर जो काही आता पुढील हप्ता आहे त्याबद्दल माहिती तुम्हाला मिळणार आहे. बारावा हप्ता आहे जून महिन्याचा, त्याबद्दल माहिती तुम्हाला भेटणार आहे. हे बघा, तुमच्या खात्यात मे महिन्याचे पंधराशे रुपये जमा झाले, बरोबर. आता प्लस त्यामध्ये तुम्हाला अजून पंधराशे रुपये मिळणार आहेत बहिणींनो. पंधराशे रुपये तुम्हाला मिळाले, जे पंधराशे रुपये तुम्हाला मिळाले ना ते मे महिन्याचे पंधराशे रुपये तुम्हाला मिळाले. आता अजून तुम्हाला पंधराशे रुपये मिळणार आहेत, ते जे पंधराशे रुपये असणार आहेत ते जून महिन्याचे असणार आहेत. म्हणजे पंधराशे मिळाल्यानंतर अजून तुम्हाला पंधराशे रुपये मिळणार आहेत. ही सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे, खुशखबर आहे बहिणींनो तुमच्यासाठी. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे. तुम्हाला पुन्हा पंधराशे रुपये येणार आहेत, त्यासाठी थोडा टाईम लागेल, परंतु तुमच्या खात्यात याच महिन्यात पैसे येतील.